राखीव जागांसाठी मातंग बौद्ध मराठा आणि मुस्लिम एकत्र यावेत डॉ राजरत्न आंबेडकर यांचे मत सांगलीत अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अभिवादन मातंग बौद्ध मराठा आणि मुस्लिम एकत्र आले तर राजकारणात राखीव जागा मिळवता येतील बदल घडवता येतील असे मत दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ राजरत्न आंबेडकर यांनी व्यक्त केले ते ये सांगली येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना बोलत होते साहित्यरत्न अणाभाऊ साठे महोत्सव समिती सांगली जिल्हा यांच्या वतीने गुरुवारी जयंतीनिमित्त सांगली येथील अण्णाभाऊ साठे स्मृतीस्थळी अभिवादन करण्यात आले डॉक्टर राजरत्न आंबेडकर म्हणाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी समाजाला जोडून घेण्याचे कार्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केले आहे त्याचा विचार आज जगण्याची गरज आहे अण्णाभाऊंच्या जन्मभूमीमध्ये त्यांना अभिवादन करताना आनंद वाटतो आंबेडकर परिवाराच्या वतीने मी त्यांना अभिवादन करतो महात्मा गांधी यांच्याबरोबर झालेल्या पुणे करारानुसार राजकारणामध्ये असणाऱ्या राखीव जागा या आम्हाला पाहिजे तितक्या मिळत नाहीत त्या मिळवायच्या असतील तर प्रामुख्याने बौद्ध मातंग मराठा आणि एकत्र आले पाहिजे तरच राखीव जागा मिळवता येतील आणि समाजाच्या भल्यासाठी राजकारणाचा उपयोग करता येईल असेही ते म्हणाले सुरुवातीला स्वागत प्रास्ताविक समितीचे जिल्हा अध्यक्ष कुलदीप देवकुळे यांनी केले तर आभार व समितीचे जिल्हा खजिनदार संतोष आवडे यांनी मांडले यावेळी प्राध्यापक राम कांबळेसर डॉ नामदेव कस्तुरे प्राध्यापक डॉक्टर जयकुमार चंदन शिवे प्राध्यापक रवींद्र ढोले ते बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते सिद्धार्थ गायकवाड वैभव दवगडे सुभाष माने भिकू ज्ञानज्योती आचार्य भिकू गोविंदो निर्मला खाडगे चंद्रकांत खरात अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे सांगली जिल्हा अध्यक्ष कुलदीप देवकुळे आकाश तिवडे प्रशांत सदामते मिलिंद कांबळे श्रीकांत ढाले संतोष आवळे प्रशांत आवळे सुशांत माने नितीन केंचे अजय माने ज्ञानेश्वर केंगार स्वाती चिकलेकर यांच्यासह हो, सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते जय भीम जय लवजी आज सानित्यरत्न लोकशाही राणाभाऊ हो सांगे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्म दिल्यामध्ये आज आम्ही या ठिकाणी हो, आहोत आणि वाटेगावला थोड्या वेळात आम्ही निघत आहोत त्यांच्या जन्मस्थळी हो, मी आजच्या प्रसंगी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबियांकडनं बाबासाहेब आंबेडकरांचं परिवाराकडनं साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या समस्त मानव जातीच्या लोकांना कारण त्यांचं काम कोणत्याही जातीसाठी धर्मासाठी विशेष नव्हतं तर ते मानवतेसाठी होतं आणि म्हणून अशा सर्व मानवांना त्यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ज्या पद्धतीने लोकशाही अण्णाभाऊ साठे यांनी बाबासाहेब आंबेडकरांची ही मुवमेंट अजून एक टप्प्याने पुढं गेली त्या पद्धतीने आज ह्या महाराष्ट्रामधला हा दोन समुदाय मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यातल्या त्यात अनुसूचित जातीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे आजचा कन्वर्टेड बुद्धेस्पती पूर्वीचा महार आणि आजचा मातन समाज या देशामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये जर पुन्हा एका एका एक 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 ताकदीने जर उभा राहिला तर आम्हाला कुणाच्याही ओझळीने पाणी पिण्याची गरज नाही आमचे आज कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या राऊंड टेबल कॉन्फरन्सनंतर जो संघर्ष गांधींसोबत झाला आणि गांधींच्या या संघर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना पुढे करार करावा लागला त्यामध्ये आज ज्या अनुसूचित जातीच्या राखीव आम्हाला आहेत आज त्या राखीव आम्हाला आमचे खरे प्रतिनिधी पाठवता येत पार् नाहीत आणि म्हणून माधन आणि बौद्ध आणि त्याच पद्धतीने मराठा आणि मुस्लिम हे जर आम्ही एकत्रितरित्या या महाराष्ट्रामध्ये एकत्रित आलो तर आज या राखीव ठिकाणवर आम्ही आमचे खरे प्रतिनिधी या महाराष्ट्रामध्ये पाठवू शकतो आणि आम्हाला कुणाच्याही आशेवर किंवा दयेवर न राहता आम्ही आमची नियोजन स्वतः लावू शकतो अशा पद्धतीने आज आम्हाला एकत्रित येणं गरजेचं आहे आणि आंबेडकर कुटुंब म्हणून बाबासाहेबांचा वंश म्हणून मी पातंग बांधवांना नेहमीच मी त्यांच्या सोबत नेहमीच काम करत असतो आम्ही सगळे एकत्रित या महाराष्ट्रामध्ये ती वज्रमुठ तयार करू आणि त्या पद्धतीने महाराष्ट्राच्या लोकांसमोर आणि येणाऱ्या इलेक्शन मध्ये सामोरे जाऊ जय बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला